नमस्कार मित्र, स्वागत आहे आपल्या सर्वांचे आपल्या या चॅनलवरती. मित्र हो, आपल्या या चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक संभाजीनगरमधील अपडेट ही आपण आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत आणि प्रत्येक अ, व्यक्तीपर्यंत पोहोचण्याचं आपलं हे चॅनल काम करत असतं. आणि मित्र हो, आज आपण आहोत गेवराई या नगरीमध्ये आणि या ठिकाणी अ, दत्त महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी म्हणजे गेवराई नगरी आज या ठिकाणी आहोत. आणि जवळजवळ अकरा वर्षापासून या ठिकाणी अ, ज हरिनामाचा जप या ठिकाणी चालत आहे आणि जवळजवळ हे बारा वर्ष आहे आणि या मंदिरात आपण आहोत. आणि या ठिकाणी सगळे अ, मंडळी आपल्यासोबत आहेत, मंदिराचे ट्रस्टी देखील आपल्यासोबत आहेत. आणि या वर्षी बारावं वर्ष आहे हे आणि या बारा वर्षाला म्हणजे ज्ञानयज्ञ श्री दत्तायोग तपपूर्ती सोहळा म्हणजे बारावं वर्ष या ठिकाणी आहे. आणि खूप अ, महाराष्ट्र राज्यातील प्रसिद्ध कीर्तनकारांचं त्यांनी त्या ठिकाणी कीर्तनाचं आयोजन देखील केलेलं आहे. आणि जवळजवळ या ठिकाणी पब्लिक जर विचार केला आपण तर पन्नास हजाराच्या पुढे देखील या ठिकाणी लोकसंख्या राहणार आहे. तुम्ही जर हा परिसर बघितला तर जवळजवळ परिसर जवळजवळ त्या ठिकाणी त्यांनी सहा पाच ते सहा एकरचा जो ग्राउंड आहे तो पूर्ण या ठिकाणी क्लीन केलेला आहे. म्हणजे भव्य दिव्य मंड मंडपाचं पेंडॉलच्या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. त्या पद्धतीने आपण या मंदिरात आहोत आणि आता आपण ट्रस्टीकडे जाऊयात आणि त्यांना विचारूयात की या मागे या दत्त मंदिराची या गेवराईमध्ये पार्श्वभूमी काय आहे, या ठिकाणी या मंदिराचा इतिहास काय आहे ते त्यांच्याकडून जाणून घेऊयात. अ, अ, तुम्हाला जय हरी.
जे
अ, तुमचं अगोदर नाव सांगा संपूर्ण.
गणेश रामनाथ माळोदे, मी या ठिकाणी पुजारी आहे.
हां,
तरी या ठिकाणी श्री नृसिंह सरस्वती महाराज जे गाणगापूर निवासी आहेत त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही गेवराई नगरी, ही गेवराई गाव एक अडीचशे वर्षापूर्वीपासून या ठिकाणी नदीचा किनारा आहे आणि औदुंबराचा वृक्ष आहे. या ठिकाणी भगवंताच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आणि या ठिकाणी एक अकरा वर्षापूर्वीपासून या ठिकाणी जीर्णोद्धार करण्यात आला. जीर्णोद्धारापूर्वी आता एक बारावं वर्ष श्री गुरुचरित्र पारायण ज्ञानयज्ञ श्री दत्तयाग तपपूर्ती सोहळ्याचं आयोजन या ठिकाणी आम्ही करत आहोत.
बरोबर. मित्र, आपण बघतोय की ज्या पद्धतीने अ, देवगड या ठिकाणी दत्त महाराजांचं मंदिर आहे त्या सारखं त्याहीपेक्षा म्हणजे अगदी त्या पद्धतीने या ठिकाणी आल्यानंतर प्रत्येक भक्ताला प्रसन्न असं वाटतंय. महाराज बोलतायत की त्या ठिकाणी आपण ऐकतोय तर अंगावर आपल्या शहारे आल्यासारखं होतंय. आज या ठिकाणी काही भक्तजन आहेत, जवळजवळ अकरा वर्षापासून ते त्या ठिकाणी देखील येतात, ते भक्तजन देखील आपल्यासोबत आहे, त्यांच्याशी देखील आपण चर्चा करूयात. या ठिकाणी भोगे मामा आहेत, त्यांना काही प्रचिती देखील आलेली आहेत, ते देखील आपल्याशी बोलणार आहे. बाबा, नाव काय तुमचं?
माझं नाव आहे भाऊसाहेब लक्ष्मण भोगे.
माझं गाव आहे कायगाव. मी या ठिकाणी महाराजांच्या संपर्कात आलेलो आहे. महाराजांसंगच असतो मी कंटिन्यू. मला म्हणजे असं झालं होतं, एक वेळेस मला अचानक अटॅक आला. अटॅक म्हणजे एक वन टाईम एका टायमाला तीन अटॅक आले. तीन अटॅक आल्यानंतर मला एशियन हॉस्पिटलमध्ये ठेंगे डॉक्टरांकडे ॲडमिट केल्यानंतर ठेंगे डॉक्टरांनी मला एन्जिओप्लास्टिक ते सर्व करायला सांगितलं होतं. पण महाराजांना समजल्यावर महाराज माझ्याबरोबर तिथं आले आणि महाराजांनी त्या डॉक्टरला चॅलेंज केलं का मी या माणसाला काही ऑपरेशन न करता मी सुखरूप बाहेर काढतो. आणि त्या पद्धतीने त्यांनी मला त्या ठिकाणून बाहेर काढलेलं आहे आणि मी तेव्हापासून महाराजांच्या संपर्कात आहे.
खूप छान. या ठिकाणी बघा मित्र, या ठिकाणी यांनी देखील त्यांचा अनुभव सांगितलेला आहे. आपल्यासोबत आणखी जवळजवळ या ट्रस्टीमध्ये या मंदिरामध्ये जवळजवळ दहा हजार असे भाविक आहे, असे पेशंट आहे, त्या ठिकाणी त्यांच्या भावना व्यक्त करतात. आपण आपला जेव्हा मुख्य कार्यक्रम सुरू होईल तेव्हा त्या प्रत्येक भक्ताची आपण भावना तर जाणून घेणार आहे आणि आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या मित्रांपर्यंत आपण पोहोच करणार आहोत. आपल्या ठिकाणी या ठिकाणी या गावामधील प्रतिष्ठित नागरिक देखील नागरिक आहेत, माजी सरपंच आहेत विकास भाऊ राठोड, ते देखील या ठिकाणी सांगतात. भाऊ, तुमचं नाव सांगा अगोदर पूर्ण.
माझं नाव विकास विलास राठोड आहे. सर्वप्रथम म्हणजे आमच्या गावाचं भाग्य आहे की महाराजांनी या दत्त भगवान मंदिराला इतकी पाश पार्श्वभूमी दिली आणि अक्षरशः मी पाहतो बारा वर्षापासून लहानपणापासून त्यांची मेहनत या मंदिराला उभं करण्यासाठी त्यांनी पूर्ण आयुष्य टाक म्हणजे समर्पित केलं. आणि ह्या मंदिराचं अगोदर आम्ही जेव्हा शाळेत होतो, जिल्हा परिषद शाळेत, तेव्हा ह्या मंदिर काहीच नव्हतं, एक छोटंसं मंदिर होतं. अक्षरशः त्यांनी इतकी मेहनत केली, इकडं जा तिकडं जा, कोणाकडून मदत, इकडून तिकडून, पूर्ण अक्षरशः त्यांचं आयुष्य त्यांनी या दत्त भगवान मंदिरासाठी समर्पित केलेलं आहे. आणि असंच आमचं बी भाग्य आहे की त्यांच्यासोबत आम्ही पावलं पावलं त्यांची मदत करायला उभं आहोत. आणि ह्या कार्यक्रमाचं नियोजन अक्षरशः खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे आणि सर्वांनी भाविक भक्तांनी जसं खूप मोठे महाराज इथं येणार आहे आणि सगळ्यांचं प्रथमतः सर्वांचं स्वागत.
बरोबर, धन्यवाद. आपण बघत आहोत मित्रांनो की या गेवराईमध्ये पूर्वी या गेवराई गेवराईचं जर नाव काढलं तर लोक थोडंसं हे करायचे, पण आज रोजी ह्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये या पैठण रोडमध्ये आणि या पैठण तालुक्यामध्ये जर गेवराई गावचं जर नाव असेल तर प्रत्येक गावामध्ये आणि प्रत्येक पंचक्रोशीमध्ये गेवराई ब्रुक बॉन्ड हे गावाचं नाव दत्त महाराजाच्या मंदिराने सगळीकडे प्रसिद्ध झालेलं आहे. या ठिकाणी आपल्यासोबत गणेश शिंदे भाऊ आहेत, कृष्णाभाऊ शिंदे देखील आहेत, त्यांच्याकडे आपण जाऊयात आणि एकंदरीत नियोजन काय असणार आहे पूर्ण कार्यक्रमाचं ते आपल्याला सांगणार आहे. तुमचं नाव सांगा अगोदर.
माझं नाव कृष्णा विष्णू शिंदे. अ, जवळजवळ अ, मंदिराची सुरुवात एक पंधरा वर्षापूर्वी झालेली आहे. त्याच्यानंतर एक दोन तीन वर्षात आपल्या इथं सप्ताह चालू झाला. त्याचा आता एक अ, बारावं वर्ष आहे तपपूर्ती सोहळा.
आणि इथंच आपले एक मार्तंड डोंगर आहे बाजूला, तर त्याच्या पायथ्याशी एक गुफा आहे रेवणनाथ बाबाची, त्यांनी म्हणजे तिथं तप केलेलं आहे. आणि तसंच आपले दत्त मंदिराचं पण वैशिष्ट्य आहे की जे गाणगापूरचे श्री नरसिंह सरस्वती महाराज हे पूर्वी दंडक अरण्य असल्या कारणाने ते त्यावेळेस इथं भ्रमण करीत असताना ह्या झाडाखाली, औदुंबराच्या झाडाखाली त्यांनी मुक्काम केलेलं आहे. त्याच्या अशा पा पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. तसेच आतापर्यंत महाराजांनी एक, एक साधारणतः नऊ ते दहा हजार पेशंट क्लिअर केले. तसंच माझ्या छोट्या मुलाला पण हायड्रोसिल सांगितलं होतं, म्हणजे त्याचं ऑपरेशन करायला सांगितलं होते. मी छोट्या चिल्ड्रन स्पेशलिस्टकडे गेल्याच्या नंतर मी महाराजांना कॉल केला. महाराज म्हणे तुम्ही ऑपरेशन करू नका, तुम्ही तात्काळ वापस या. मी वापस आल्याच्या नंतर अक्षरशः त्यांचं ते प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आणि आता ऑपरेशन करायची गरज नाही.
मित्र हो, आपल्या पंचक्रोशीतील प्रत्येक भाविकांनी या मंदिराचा या ठिकाणी प्रसिद्ध असे कीर्तनकार, महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार, समाज प्रबोधक मा हरिभक्तपरायण श्री निवृत्ती महाराज देशमुख यांचं कीर्तन देखील या ठिकाणी वीस अकरा दोन हजार पंचवीस सायंकाळी चार ते सहा या दरम्यान होणार आहे. त्यानंतर जो काल्याचं कीर्तन म्हणजे का कार्यक्रम आहे तो हरिभक्तपरायण श्री महंत रामगिरीजी महाराज सरलाबेट यांचा देखील पाच बारा दोन हजार पंचवीस सकाळी नऊ ते अकरा या दिवशी त्यांचा देखील कार्यक्रम होणार आहे. आणि याचबरोबर जे आवाजाचे जादूगार म्हणून या महाराष्ट्रामध्ये असे प्रसिद्ध महाराज आहेत ते देखील त्यांचं देखील या ठिकाणी या ब- मंदिराच्या वतीने त्यांचं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. हरिभक्त परायण पुरुषोत्तम महाराज पाटील यांचा दिनांक शुक्रवार अठ्ठावीस अकरा दोन हजार पंचवीस या दिवशी त्यांचं देखील या ठिकाणी कीर्तन होणार आहे. असे अनेक अ, महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तन या ठिकाणी या गेवराईच्या पावनभूमीत होणार आहे. गे- गेवराईच्या जवळजवळ स- बाजू आजूबाजूच्या पंचक्रोशीतील प्रत्येक भाविक भक्तांनी या या ठिकाणी यायचं आहे आणि या अ, कीर्तनाचा सगळ्यांनी लाभ घ्यायचा आहे. या ठिकाणी आपण थांबूयात.
अवधूत
चिंतन श्री गुरुदेव दत्तात्रय भगवान की जय. पुंडलिका वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय.